जा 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 लेकरे बाबा बाबा.
कुठे गेलता वर बाया?
कुठं त्या आरतीवर?
पाच मिनिटं मागं सरा जरा.
आपा या बाई मधनच जातोय.
ए ए ए क क क
नको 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 दादा होते खेळायला परत.
मोबाईल ठेव का तिथे खिडकीत माझ्या.
जा इकडं.
अगं ग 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 ग.
अग ग ग ग ग ग ग अग कृष्णा, ए कृष्णा इकडे बघ कृष्णा.
जरा दोन मिनिटं जरा कळ काढ की जरा दोन मिनिटं.
पाच जणी वळा.
हं. ए कृष्णा, त्याला मग त्याला या.
मी परत सांगितलं तरी येऊ का आली नाही.
मागं सरा जरा, मागं सरा दोन मिनिटं, मागं सरा, मागं सरा दोन मिनिटं, मागं सरा जरा.
अगं साखर इतकी
ए लय चार ना इतकं.
खाते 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 खाते
ए, दोन
चमचा.
खाते खाते साखर खाते.
संडास करण पोरग
हं.
खातय ती पण संडास करण.
इकडे सर काय जर
हो का?
नुसतं बघत राहायचं.
नुसतं बघत राहायचं.
आपाचं ते काढायचं का नाही आपाला की
हो का?
हाय हाय चला दिसलं.
हं, चला घ्या सरा मागं.
हो.
तिथलं बारकं लावायचं.
नाही, पाच जणींनी मी एक दोन.
हे funny कालवा करू नका बाबा नो.
ए कालवा, ए बजू इकडे बघ.
बक्षीस झाले बक्षीस लागत ए
ए शांत घालू द्या उगा कालवा करणार.
ए बजरंग.
अगं ग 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 ग.
हो का को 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 इकडे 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 इकडे.
हम्म, त्याला बी मिळाला नव्हता फुगा कवा.
थोडी साखर टाका. हा हा करा.
अयो मी तर चाललीच नाही आज.
ए, नीट धरा बरं का, नीट धरा. ए लय चार इकडं बघाय तो ताट तर धरा.
ओवाळू दे ओवाळू ओवाळू दे.
ए असू दे. ए तेल सांडल तेल सांडल.
ए आज तेल सांडल तेल सांडल तेल तेल सांडल तेल सांडल.
हं, असं धरून ओवाळ.
धरायला सुद्धा येत नाही.
नको साखर चारू, नुसतं ओवाळ.
हा.
कोण आहे तिथं?
तो बघतोय ते बी
बास झाली, पाच जणी झाली.
ए साखर कमी चार गेला का त्याला?
तोंडाकडं बघतोय तोंडाकडं. खाली पाय देऊन पुन्हा चुरमुरं खायचं तसंच.
काय नको चारू मांजराला चार.
बापा.
ए ओवाळ होती.
काय हं मोर बघ.
मागे
ए लय लांब वर नका. ए हे करा पोराला धर नीट.
अग ग ग ग ग ग अग ग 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 ग.
उगं नाजूक लावायचा तर
मग असते तसं.
डोळ्यावर येईन म्हणून तो बारीक
फुटणार.
अग ग ग फुटल फुगा. मोर बघ.
ए बायडा शेगडी बंद कर.
हिचं तर सार
हा बघ.
शिजू घातलं करपून बसल.
काळे दिसायची परत यात.
दमाने दमाने गडबड करू नका दमाने.
थांबा मला जाऊ दे बाबा, जाऊन येऊ दे थोडं.
ए ए धर करण नीट पोरग पडल बघ.
ए ते पोरीन वळत.
करपट डाळ पाणी नव्हतं त्यातलं.
ए माधू पाहिजे.
सरळ.
तेल सांडल तेल.
काय लागा दाद्या.
समोर नेऊ नको दिवा. दिवा लांब धर की लाल बघून धरायला लागलाय त्यानं दिवा.
ए किती जण झाल्या?
जाऊन दहा बारा झाली.
बघा मोजा. पाच जणी ववळाय सगळ्याला ववळाय अगं साखर लय
दहा बारा दहा बारा झाली.
आता बस ग, बस आता.
बस करा.
साखर बस. ए पिल्या तिकडे तिकडे तिकडे.
नाही दिस.
अगं मी राहिली.
राहिली तर नाही. थांबा थांबा अजून एक आली माऊली.
जाईल डोळ्यात.
थांबा.
माऊली माऊली माऊली.
ए दमन बास कर फुगा फुटला का तिथं आता.
ए, पाय देऊ नका ग, पाय देऊ नका ग, पाय देऊ नका ग.
बाई, काय करावं तरी खाऊन खाऊन बेजार झालं.
अग ग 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 ग.
हं.
अग ग ग ग ग ग ग.
तुम्ही इकडे घ्या पा वाजवायला हो.
नदीची बघायला भीती आहे निसरी.
अग ग ग ग ग ग ग ग ग ग ग.
आपल्याकडे बघतोय आधी.
हा, हा, छान.
ते तुम्हालाच बघतोय आपण. आपण
विठ्ठल विठ्ठल.
कुंकू लाव की.
हा.
ए कुंकू लावा तिकडे
थांबा थांबा.
चुप राहायचं, घ्यायचं ना मम्मी झाली.
जावा. एक जण करा, मेन मेन कोण आहे यातलं कुंकू लावायचं कर एक जण. इकडे बघ फुगवाले या.
ए, इकडं हो.
ए पोराला चुरमुऱ्यावर पडचाल.
नजर धरू द्यायची. धर नजर नजर धर धर नजर.
आय मोबाईलला दिसना.
ए, तिकडे दिसू तिकडे दिसू नाही.
मला पाडचाल नाही
ए पिरे बघ सर, पिरे बघ सर,
ए, पिरे सारखं बाजूला.
फोटो काढू दे की त्याला.
पिरे बघ सर, फोटो काढायचं दिसेना.
ए, फोटो काढा की बाजूला ए.
काय दिसेना.
अगं अगं फोटो दिसेना सर. अगं सर सर फोटो काढायचा दिसेना.
आय बघा.
अगं सरकारची फोटो काढा जा इकडे वर या.
ए फोटो बाजूला कर तिकडं बघ तू.
रे इकडं ए शेडी इकडे, पिरे इकडं.
थोडं पिरो सर माग तो.
गोळा कर, खावा
अजून एक भर
तुम्ही गोळा करा वरून वतल्यावर.
खावा लागा खावा.
चॉकलेट गोळा करू दे की म्हणजे.
करा गोळा, करा करा.
मागं सर फोटो दिसेना तर सर बघला जरा नंदी.
सारखं आता कुणीच हात लावू नका, एक जण घाला.
घ्या घ्या गोळा करून घ्या.
एक जण घ्या, एक जण घ्या.
ह्याच्यातनं कुठं घेताय?
घ्या गोळा करून.
अगं पिरे, चिरमुरे
एक जण घाला आता.
खाली बसू द्या, खाली
ती खायचे तर चिरमुरे.
दिसू द्या जरा मोबाईल मध्ये.
दिसत नाही.
खाली बस रे रिओ, बस खाली, खाली बस.
हा, शोभा घाल. हा हा, सारखा
बस
ए माग पडशील,
हात लावा शोभा.
खाली घे, गोळा कर.
ए पिरे पडशील माग.
बस गोळा कर.
होता होता वता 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 वता.
हा, होतो का? हा, धरा त्याला. डोळ्यावर जाईल.
अगं ग ग कृष्ण, ए कृष्ण बुजला, कृष्ण बुजला
ए, ए, पोराला पोराला पाडशील बाया
सरगे जरा माग.
बुजला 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 कृष्ण बुजला.
खाली. काय करायचं, लेकरांची भीती आहे.
हा थांबा थांबा, कृष्ण बुजा लागला. थांबा जरा, थांबा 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 थांबा. कृष्ण बुज गोळा का
बस के
हा,
चॉकलेट
बस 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 बस
ते बायांना देऊ लागतं.
ए, पाय देऊ नको.
दोनच शेर असते आणि ती पाय धुळे नास होतंय की.
हा,
लका नाच नका गेला का त्याच्यावर
लेकरांना
त्यांना तिथं.
खायचं आहे का माणसं खायची तिला का नाच नका त्याच्यावर.
गोळा करून सगळं. ए बिस्किट गोळा करा की.
ए सरका सरका.
करायचं खालचं.
चॉकलेट नुसतं केलं.
माग सर की जरा.
ए, पुष्पा, ती त्यांना सगळ्यांना ती माया जाते ना तशी.
ह्याच्यातलीच कुठं घेताय?
हा, थांबा थांबा होत आहे.